नमस्कार सर्वांना. आज आपण चंपाषष्ठीचा नैवेद्य कसा करायचा ते पाहणार आहोत. आज आपण बाजरीची भाकरी आणि वांग्याचे भरीत असा नैवेद्य करणार आहोत. या दिवशी श्री खंडोबा देवाची तळी भरली जाते. भंडारा खोबरे उधळून देवाच्या नावाचा गजर केला जातो आणि दिवे पाजळले जातात. पुरणपोळीचा पण नैवेद्य केला जातो. चंपाषष्ठीच्या दिवशी जेजुरी गडावर खूप मोठी यात्रा भरलेली असते. या दिवशी जेजुरी गडावर जायला जमत नसेल तर देवाला हा नैवेद्य घरीच करून दाखवावा. वांग्याचे भरीत आणि बाजरीचा रोडगा. चंपाषष्ठीचा नैवेद्याची लज्जत लय भारी. आवडीने खाई देव माझा मल्हारी.